तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे. त्याची सगळी प्रोसेस सध्या सुरू आहे. त्याच्या संदर्भातली जे काही सविस्तर जाहिरात आहे किंवा माहिती पुस्तिका आहे, इतर जे काही माहिती आहे, तुमच्या प्रश्नांची उत्तरे असतील, ही सगळी माहिती म्हाडाने आपल्या साईटवरती अपलोड केलेली आहे. त्याशिवाय अनेकांना प्रश्न होता की ज्या काही किमती आहेत त्या खूप जास्त आहेत, मग त्या किमती कमी होणार आहेत का, किंवा त्या किमती कमी करण्यासाठी म्हाडाकडून काही पावलं उचलली जाणार आहेत का, असे अनेक प्रश्न वारंवार आले होते. कारण ज्यावेळेस आपण एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो अपेक्षा भंग नावाचा, त्याच्यामध्ये अनेकांची अपेक्षा भंग झाल्याचं पण सांगितलेलं होतं. पण आता कुठेतरी घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात म्हाडाचं अपडेट आलेलं आहे आणि त्या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, जी काही म्हाडाच्या दोन हजार तीस घरांसाठी लॉटरी आलेली आहे त्याची जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर ज्या काही किमती आहेत ते बऱ्याचपैकी जास्त असल्याचं आढळून आलेलं आहे. कुठंतरी या किमतीवरून म्हाडावरती टीका झाली, त्याच्यामुळं अनेक जण सर्वसामान्य जे कोणी होते अत्यल्प उत्पन्न आणि अल्प उत्पन्न दोनही उत्पन्न गटातील अर्जदार हे नाराज झाल्याचं दिसून आलेलं आहे. त्यांनी कुठेतरी लॉटरीकडे पाठ फिरव फिरवत असल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. आणि यामुळे कुठेतरी आता म्हाडाचं जे काही धोरण आहे, जे काही धोरणात्मक निर्णय आहे त्याच्यामध्ये काही बदल करून या घरांच्या किमती कमी करण्यात येणार असल्याचं म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता जे काही म्हाडाची लॉटरी सध्या सुरू आहे मित्रांनो, त्या लॉटरीमध्ये आपण पाहतो की ज्या काही अल्प उत्पन्न गटाच्या किंवा अत्यल्प उत्पन्न गटाच्या किमती ते जास्त असल्यामुळे कुठेतरी अनेक अर्जदारांची म्हणजे ते धजावत नाहीत लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी. पण याच्या पुढे अशा बाबी घडू नये किंवा ह्या घरांच्या किमती कशा आवाक्यात राहतील याच्यावरती कुठेतरी म्हाडा आता कॉन्सन्ट्रेशन करणार आहे. जे काही धोरण आहे मित्रांनो, जे काही पूर्वीचे धोरण आहे उत्पन्न एरिया वाईज उत्पन्न गटासाठी जी घरे, जे कुठल्या कुठल्या एरियासाठी कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी घरे असायला पाहिजे ती माहिती ऑलरेडी म्हणजे त्याचं धोरण ऑलरेडी ठरलेलं आहे. आणि म्हणून ज्या काही कार्पेट एरियानुसार मध्यम उत्पन्न गटानुसार जे काही कार्पेट एरिया त्या कार्पेट एरियाची घरे ठराविक उत्पन्न गटासाठीच असायला पाहिजे असं कुठेतरी एक धोरण ठरवण्यात आलेलं होतं. उदाहरणार्थ की तीस स्क्वेअर मीटरच्या आतील घरे असतील तर ते ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी असावीत, साठ स्क्वेअर मीटरपर्यंत असतील तर ते एल आय जी उत्पन्न गटासाठी असावीत, साठ ते नव्वदच्या मध्ये असतील तर ती एम आय जी उत्पन्न गटासाठी असावीत आणि नव्वदच्या वर असतील तर ती कुठेतरी एच आय जी उत्पन्न गटासाठी असावीत, असे कुठेतरी एक धोरण ठरलं होतं. आता पण त्याच्यामध्ये कुठेतरी बदल केला जाणार आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी या किमती त्या त्या उत्पन्न गटानुसार आवाक्यात असू शकतात. मग यामध्ये धोरणात्मक बदल केला जाणार आहे, लक्षात घ्या मित्रांनो. आता जी लॉटरी सुरू आहे त्याच्या किमती संदर्भात काहीच माहिती नाही, याच्या संदर्भात त्यांनी भाष्य केलेलं नाही आहे. पण अपकमिंग जे काही लॉ घराचं काम होईल किंवा जे काही पुढील प्रकल्प येतील, जे काही पुढील लॉटरीज येतील त्याच्यामध्ये मात्र नक्कीच या गोष्टीवरती विचार केला जाणार आहे. कारण सध्या जी मुंबई मंडळाची सु लॉटरी सुरू आहे त्याच्या किमती कमी होणार नाही आहेत, पण अपकमिंग भविष्यामध्ये मात्र नक्कीच याच्यावरती म्हाडा विचार करून जे काही धोरणामध्ये बदल करावा लागणार आहे, आवश्यक बदल जो काही आहे तो केला जाणार आहे आणि मग कशा प्रकारे सर्वसामान्य ही घरे परवडतील याच्यावरती कुठेतरी जास्तीत जास्त काम केलं जाणार आहे, जेणेकरून सर्वसामान्यांना त्यांच्या हक्काच्या घरांचं स्वप्न हे सहजरित्या पूर्ण करता येईल. आणि म्हणून कुठेतरी मित्रांनो आता आपल्याला हेच पाहणं महत्त्वाचं आहे की काय काय निर्णय घेतले जातील म्हाडाकडून किंवा काय काय धोरणाचा अवलंब केला जाईल किंवा कशा प्रकारे या किमती कमी केल्या जातील याच्याकडेच आता आमचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.